Suvarna Gaware, Times of Pimpri Chinchwad मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण चिंचवड मधील चिंचवडचा राजा श्री संत ज्ञानेश्वर मित्र मंडळ यांना भेटीसाठी आलेलो आहोत. इथे राहुल दादा कलाटे आलेले आहेत. अ, खास गणेशोत्सवामध्ये ते शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं थोडक्यात मत आपण जाणून घेऊयात.
चिंचवडची फार मोठी ऐतिहासिक परंपरा आहे आणि अशा या चिंचवडच्या पुण्यभूमीत चिंचवडचा राजा म्हणून ज्या गणेशाची ओळख आहे, अशा संत ज्ञानेश्वर मित्र मंडळाच्या आज हा जो देखावा जर पाहिला तर गाई म्हणजे गोमाता कशी युजफुल आहे तिचं एक अतिशय अतिशय चांगल्या प्रकारचं मांडणी या ठिकाणी मला वाटतं कसबे दादांनी केली, आसाराम कसबे दादांनी, आणि ज्या पद्धतीने ते कंटेंट आहे ते पण खरं तर ऐकण्यासारखं आहे. त्यामुळे मी मंडळाला आणि सर्व गणेश भक्तांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे जर आपण जनजागृती केली तर निश्चितच येणाऱ्या भविष्य काळात लोकांच्या लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
अगदी अ, सर दादा बरोबर म्हणालेत आणि खरंच अनोखा आणि पर्यावरणपूरक हा देखावा साकारून आणि समाज प्रबोधनाचा हा देखावा अगदी उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी मांडणी करून खूप सुंदर पद्धतीने केलेला आहे. दादांचे खूप खूप आभार इथं आल्याबद्दल आणि खूप खूप शुभेच्छा मंडळालाही. धन्यवाद.
गाईला तरी ऊर्जा येई उरात. तेहतीस कोटी बसले देव गाईच्या अंतरात. केला स्पर्श गाईला तरी ऊर्जा येई उरात. कृतज्ञता ठेवा तिची हो उभारा गोशाळा. जनमनात जागृती करूया लावूया लळा. गाईच्या संपर्कात मन शांत होत हे विज्ञान पडताळा. गाईच्या संपर्कात मन शांत होत हे विज्ञान पडताळा.
चिंचवडच्या राजा मित्रमंडळाचे अ, स- श्री अ, विठ्ठल सायकर यांचा आपण मंडळाविषयीचे उपक्रम आणि जनजागृती याविषयी विशेष मत जाणून घेऊयात थोडक्यात.
नमस्कार, जय गणेश. मंडळ या वर्षी चौसष्टाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. मंडळाच्या वतीने सादर करण्यात आलेला देखावा जागर गोमातेचा. गोमातेची सेवा ही करणं हा आपलं परमधर्म आहे हे जाणण्याचा आणि गायीचे फायदे हे सर्वांना कळण्यासाठी हा एक उपक्रम म्हणून हा देखावा सादर करण्यात आला आहे. वर्षभर मंडळाच्या वतीने दर चतुर्थीला प्रसाद वाटप, आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे असे अनेक कार्यक्रम वर्षभर राबवले जातात. त्याकरता हा देखावा पाहण्याकरता आवर्जून सर्वांनी यावे ही सगळ्यांना मी विनंती करतो.
धन्यवाद सर.